सासपडे गावातील घडलेली घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणार आहे आणि ही घटना ऐकून आपल्याला एवढं दुःख होतंय, मग ज्यांनी त्या आर्याला जन्म दिलाय तिच्या आई वडिलांची काय अवस्था झाली असेल. आणि याचाच मला एक व्हिडिओ सापडलाय आणि त्या तिचे आई वडील म्हणतात की या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवत आहे.
असं वाटतंय की त्याला कायद्यानुसार त्याला फाशी शिक्षा व्हायला लवकरात झाली पाहिजे.
लवकरात लवकर झाली पाहिजे, ही आमची विनंती.
हे आमच्या डोळ्यासमोर त्याला निदर्शनात किंवा
आणि जशी आमच्या पोरगीचा तडफडा तसं त्याचं पोरगी माझ्या आन आनंद पाणी पाणी काही तिनं खाल्लं नाही, आन आनंद पाणी पाणी त्याचं झालं पाहिजे. आणि त्याला लवकरात लवकर न्याय न्याय तर मिळालाच त्याला लावल्याच, पण त्याला फाशी शिक्षा लवकरात लवकर द्यायची, त्याला लय दिवस ठेवायचा नाही.
न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आमच्यासमोर द्यायचा गावाच्या पुढे त्याला आम्ही.
माझ्या हा त्यांच्या होत नसलं फाशी देऊन बी उपयोग नाही, त्यांना इजा करून मारलं पाहिजे त्या पोरगीला जसं त्यानं केलंय तसं. फाशी काय त्याचा एका मिनिटात जीव जाईल, पण त्याला कुठं असं चेचला म्हणजे त्याला त्या पोरगीचं कळेल ना, आपण या एवढ्या बारशाचं कसं त्याला 0 मिनिटात हो त्यानं माझ्या पोरगीचा डोक्यात
तिला डोक्यात काय घातलं होता? तळी.
बाकी हातापायाला सगळे माझी पोरगी चांगली, त्यानं माझ्या
ती कप लावून बघा की तिथला फोटो काढून ती पण पाठवते कशी अवस्था.
0 मिनिटात माझ्या पोरगीला आई तरी म्हणून नसेल का, त्याचं कसं अवस्था झाली असेल त्या माझ्या बाळराजाची. त्याच्यामुळं त्याला पण ना असा टिचून टिचून मारायचा. फाशी देण्यापेक्षा त्याला उभ्या गावात चौकात भर चौकात राखेल ओतून काडी लावून त्याला धडा धडा पेटला पाहिजे.
त्यांच्या नाही झालं तर गावच्या ताब्याच्या म्हणा.
नाहीतर मला त्या पोरगीची ताकद आली आहे सगळी, मी पेटवते त्याला. माझी पोरगी जरी गेली असली तर माझ्या शरीरात त्या पोरगीचा आत्मा आहे. पोरगी शरीराने गेली असली तर मन तिचं माझ्यापाशी आहे, ते सगळं मी करते.
तुम्ही कुठे होता?
मला जा म्हणले ना टाटा केला, तिचा सगळा आत्मा माझ्यात आलाय. मला काय खायला नको पिया नको, पण पोरगी माझी सगळी माझ्या शरीरात आहे.
अहो तिला तरी काय वाटली असेल का व असं तिथं बाळ राजा शाळेत आलं आणि आपलं जेवाय बसलं.
काय नको नको, शरीराने गेली पण सगळी हृदयानं माझ्या मनात आहे.
हा कसली पुरगी गोडवानी.
मी बोलती ना ती मी नाही बोलत, माझी पोरगी बोलती.
बघितली आई वडिलांची अवस्था, काय दुःख झालं असेल त्या आई वडिलांना. आणि म्हणूनच त्या राहुल यादवला कठोरातली कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. जसं त्यांना आर्याला ठेचून ठेचून तडफडून मारलं होतं, तसंच त्या राहुलला ठेचून ठेचून आणि तडफडून मारलं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना चौरंग केला जात होता, तसंच जरी आपण राहुलची अवस्था केली तर कुठलाही नराधम आपल्या महाराष्ट्राच्या, आपल्या भारताच्या मुलींवर नजर वर करून सुद्धा बघणार नाही. आणि म्हणूनच आता गरज आहे ती फक्त आणि फक्त छत्रपती शासनाची. म्हणूनच या नराधमाला, या राहुलला कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि त्या राहुलचा भर चौकात चौरंग केला पाहिजे आणि त्या राहुलला तडफडून तडफडून मारलं पाहिजे आणि तेव्हाच आपल्या आर्याला न्याय मिळेल आणि आर्यासारख्या मुली पुन्हा बळी पडणार नाहीत. आणि म्हणूनच जस्टीस फॉर आर्या. धन्यवाद.